पसंतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येकाला पांढरी चिठ्ठी आणि 500 रुपये वाटताना पोलिसांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सुतकर शाळेजवळ हा प्रकार उघडकीस आला. चेतन नागेश गायकवाड, वय 25, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3, Solapur व नरसिंग साहेबण्णा कोळी, वय 31, राहणार सैफुल रेणुकानगर हाऊसिंग सोसायटी, Solapur अशी गुन्हा नोंदलेल्या दोघांची नावे आहेत. शहरात मंगळवारी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी मतदान सुरू होते. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सुतकर शाळेजवळील मैदान केंद्रावर सलगर वस्तीचे पोलीस सागर मोहन बोरामणीकर हे कर्तव्यावर होते. यावेळी मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना पसंतीच्या उमेदवाराला मतदान करावे असे आवाहन करीत त्यांना पांढरी चिठ्ठी आणि प्रत्येकी 500 रुपये देत असताना दोघांना पोलिसांनी हटकले. त्यांच्याविरुद्ध सलगर वस्ती पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान 171 ब ई 34 अन्वये गुन्हा नोंदला आहे. अधिक तपास फौजदार पवार हे करीत आहेत.